तरुणांसाठी खुशखबर, आता मुद्रा लोन योजनेतून मिळणार वीस लाखांपर्यंत कर्ज. नमस्कार, तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहात किंवा तुमचा छोटा उद्योग वाढवू इच्छिता, तर ही बातमी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने पंतप्रधान मुद्रा योजनेच्या कर्ज मर्यादेत वाढ केली आहे, ज्यामुळे आता तुम्ही वीस लाखांपर्यंतचे कर्ज मिळवू शकता. विशेषतः तरुण आणि नवउद्योजकांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पं चोवीस दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पादरम्यान केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेल्या घोषणेची आता अंमलबजावणी झालेली आहे. पूर्वी या योजनेअंतर्गत दहा लाखांपर्यंत कर्ज मिळत असे, परंतु आता ती मर्यादा दुप्पट करून वीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. मोदी सरकारने देशातील नवउद्योजकांना आणि व्यापाऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक पाठबळ मिळणार आहे. मुद्रा योजनेची कर्ज मर्यादा दुप्पट झाली, काय आहे हा बदल? पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत दिले जाणारे कर्ज आता दहा लाखावरून थेट वीस लाखांपर्यंत वाढवण्यात आले आहे. ही वाढ तरुण प्लस नावाच्या एका नवीन श्रेणीअंतर्गत करण्यात आली आहे. ज्या उद्योजकांनी तरुण श्रेणीतून कर्ज घेऊन त्याची यशस्वीपणे परतफेड केली आहे, असे नागरिक आता तरुण प्लस श्रेणीतून वीस लाखांपर्यंत कर्ज घेण्यास पात्र असतील. सरकारने यासंबंधीची अधिसूचना जारी केली आहे. पंतप्रधान मुद्रा योजना एक संक्षिप्त आढावा. उद्योजकांना प्रोत्साहन देण्याच्या आणि त्यांना आर्थिक पाठबळ देण्याच्या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंधरामध्ये पंतप्रधान मुद्रा लोन योजनेची सुरुवात केली होती. या योजनेचा मुख्य उद्देश छोटे व्यवसाय आणि स्वयंरोजगाराला चालना देणे हा आहे. सुरुवातीला या योजनेत तीन प्रमुख श्रेणी होत्या. शिशु पन्नास हजार रुपयेपर्यंतचे कर्ज, किशोर पन्नास हजार ते पाच लाखांपर्यंतचे कर्ज, तरुण पाच लाख ते दहा लाखांपर्यंतचे कर्ज. आता या तिन्ही श्रेणीसोबत तरुण प्लस ही चौथी आणि सर्वात नवीन श्रेणी सुरू करण्यात आली आहे, ज्यात दहा लाख ते वीस लाखांपर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. मुद्रा कर्जाची वैशिष्ट्ये आणि पात्रता. पंतप्रधान मुद्रा योजनेचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे हे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जामीन किंवा तारण देण्याची गरज नाही. तसेच स्वतःचे भागभांडवल ठेवण्याचीही आवश्यकता नाही, ज्यामुळे नवउद्योजकांना खूप मोठा दिलासा मिळतो.
या योजनेसाठीची पात्रता: अर्जदार भारतीय नागरिक असावा. कर्ज घेणाऱ्या व्यक्तीचे वय अठरा वर्ष पूर्ण असावे. तो कोणत्याही बँकेचा थकबाकीदार नसावा. ज्या नागरिकांना लहान व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा आहे तो लहान व्यवसाय वाढवायचा आहे, ते या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. कुणाला मिळू शकते हे कर्ज? एकमेव मालक, भागीदारी संस्था, सेवा क्षेत्रातील कंपन्या, छोटे उद्योग, दुरुस्ती दुकाने, ट्रक मालक, खाद्यपदार्थ संबंधित व्यवसाय, मायक्रो मॅन्युफॅक्चरिंग फर्म्स आणि असेच अनेक छोटे व्यवसाय या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया. मुद्रा लोनसाठी अर्ज करताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे सोबत ठेवावी लागतील. ओळखपत्र, अर्जदाराचे आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, अर्जदाराचा पत्ता, व्यवसायाचा पत्ता आणि स्थापनेचा पुरावा. बँक संबंधित मागील सहा महिन्याचे बँक स्टेटमेंट. व्यवसाय संबंधित Shop Act licence, income tax return आणि सेल्फ टॅक्स रिटर्न्स. इतर जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास, पासपोर्ट साईज फोटो, व्यवसायासाठी लागणारे मटेरियल किंवा यंत्रसामग्रीचे कोटेशन आणि बिल. ऑनलाईन अर्ज कसा करावा? सर्वप्रथम कोणत्याही सरकारी बँकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा थेट W W W dot Mudra dot O R G dot in या अधिकृत मुद्रा पोर्टलवर जा. मुद्रा लोन अर्जाचा फॉर्म डाउनलोड करा. डाउनलोड केलेला अर्ज व्यवस्थित भरा आणि सोबत आवश्यक कागदपत्रे जोडा. रेफरन्स I D किंवा क्रमांक मिळवण्यासाठी अधिकृत बँकेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज सबमिट करा. हा संदर्भ I D तुमच्याकडे जपून ठेवा, कारण कर्जाच्या पुढील प्रक्रियेसाठी बँकेचा प्रतिनिधी तुमच्याशी संपर्क साधेल. तुमचा कर्जाचा अर्ज आणि जोडलेली कागदपत्रे तपासल्यानंतर कर्जाची रक्कम मंजूर होईल आणि बँकद्वारे ती तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेचा लाभ तुम्ही पुढील बँकांकडून घेऊ शकता: Bank of India, State Bank of India, I C I C I Bank, Allahabad Bank, Punjab National Bank, Union Bank of India, Bank of Maharashtra, Kotak Mahindra Bank, Axis Bank, Canara Bank, H D F C Bank, Central Bank of India आणि इतर अनेक प्रमुख सरकारी व खाजगी बँका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.